शिरसाळा येथे जागृत हनुमान मंदिरात भाविकांची गर्दी. शिरसाळा मारुती मंदिर हनुमंतरायांचे अनेक वर्षापासून देवस्थान स्थापित करण्यात आलेले आहे. सुरुवातीला छोट्या मंदिरापासून तर भव्यदिव्य मंदिरापर्यंत हळूहळू या मंदिर परिसराचा विस्तारित भाग वाढत गेलेला आहे. हनुमंत भाविकांचे श्रद्धास्थान आहे. येणारे भाविकांचे या ठिकाणी मानलेले मान नवस या मंदिरावर सोडले जातात. अनेक मानकरी या मंदिराच्या चौफेर बाजूला वरण बट्टी, पोळी, वांग्याची भाजी अशा पद्धतीने पदार्थ भाविकांना खाऊ घालतात. याचे कारण जे नवस मानलेले असतात त्यांच्या नवसाला हा शिरसाळा हनुमंत पावत असतात आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात. त्या दिवशी आवर्जून एकदम आनंदित शिरसाळा देवस्थानला भेट देतात. तसेच मोतीचूरचे लाडू, बुंदीचे लाडू, पेढा असा प्रसाद सुद्धा महाप्रसाद दिला जातो. हे मंदिर जळगाव जिल्ह्यातून बोदवड तालुक्यात शिरसाळा गावाला पुरातन काळापासून या मंदिराची एक नवीन ओळख निर्माण झाली आहे. जिल्ह्यातील नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरचे सुद्धा मारुती भक्त या मंदिराला शनिवार या दिवशी मोठ्या उत्साहाने आनंदाने परिवारासह उपस्थित असते. तिथे एक शिस्तबद्ध शांततेने बारीमध्ये पुरुषांची रांग आणि महिलांची वेगळी रांग लावून भगवंतांचे दर्शन घेतले जाते. हनुमान चालिसा, हनुमान जप, हनुमान आरती बहुसंख्य भक्त नित्यनेमाने बसून चिंतन प्रार्थना करत असतात. कंबरभर चामडी पट्टा असतो तो मंदिरच्या बाहेर काढून दर्शनाला जातात. Divya Maharashtra News करिता मधुकर भोई, बोदवड.
शिरसाळा देवस्थान जे हनुमंतांचं एक नावाजलेलं तीर्थस्थान आहे. या ठिकाणी दर शनिवारी मुक्ताईनगर, बोदवड, जामनेर, रावेर म्हणजे पूर्ण 15 तालुक्याचे भाविक या शिरसाळा हनुमान मंदिर इथे उपस्थित होतात. काल अमावस्या संपताच आज जो शनिवार जो 10 तारखेचा आहे, या तारखेला तुडुंब गर्दी, हनुमान भक्तांची गर्दी एवढी आहे की बारीमध्ये बाहेरून गोल प्रमाणे अशा रांगा लावलेल्या जातात दिलेल्याप्रमाणे. एवढं मोठं हे भव्य दिव्य मंदिर आज उभारण्यात आलेलं आहे आणि दिवसेंदिवस याचं या हनुमंताचं, शिरसाळा हनुमंताचं महत्त्व वाढत चाललेलं आहे. लांबून जळगाव जिल्ह्याच्या बाहेरून सुद्धा राज्यातूनही या तीर्थस्थानाला येणारे भक्त भेट देतात. हनुमंतांचा नारा लावून या बारीमध्ये उपस्थित राहतात. एकदम अग्रगण्य मोठं स्थान आहे. एक आनंदाने उत्साहाने हे वातावरण एकदम शांतते पद्धतीने कोणत्याच प्रकारचा गोंधळ न करता एकदम सभ्य पद्धतीने शिस्तीने या शिरसाळा हनुमंतांचं दर्शन भाविक घेत असतात.